गोव्यामध्ये राजकीय हालचालींना वेग आलाय. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिगंबर कामत लवकरच भाजपामध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. कामत भाजपात दाखल झाल्यानंतर त्यांची गोव्याच्या मुख्यमंत्रीपदी वर्णी लागण्याची शक्यता आहे. भाजपाच्या सूत्रांनी ही माहिती दिली आहे. सध्या दिगंबर कामत हे दिल्लीत आहेत. कामत यांच्यासह काँग्रेसचे अनेक आमदार भाजपाच्या संपर्कात असल्याचीही चर्चा आहे. दोन हजार पाच साली कामत भाजपा सोडून काँग्रेसमध्ये सहभागी झाले होते. दोन हजार सात ते दोन हजार बारा या काळात त्यांनी गोव्याचं मुख्यमंत्रीपदही भूषवलंय. याच संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर यांच्याकडून. प्रणव, मुख्यमंत्रीपदी कुणाची वर्णी लागणार ही चर्चा सुरू आहे, मात्र त्यामध्ये नाव येतं ते काँग्रेसच्या दिगंबर कामत आणि ते भाजपावासी झाल्यानंतर त्यांची मुख्यमंत्रीपदी वर्णी लागू शकते अशी चर्चा आहे. भाजपामधल्या इतर कुणालाही मुख्यमंत्रीपद का दिलं जाऊ शकत नाही? काय नेमकं घडतं आहे गोव्यामध्ये राजकीय वर्तुळात?
हिमाली, गोव्याचं राजकारण जर बघायला गेलं तर तासा तासाला इथलं राजकारण जे आहे ते बदलताना पाहायला मिळत आहे. सकाळी भाजपच्या निवडणूक समितीची जी बैठक झाली त्या बैठकीनंतर नाव जे पुढे आलं ते आता दिगंबर कामतांचं यायला लागलं. दिगंबर कामत त्याचवेळी दिल्ली ला जाऊन बसले होते आणि दिल्लीला गेल्यानंतर दिगंबर कामत यांनी महत्त्वाच्या बीजेपीच्या नेत्यांची भेटणार असल्याचे देखील भाजपच्या सूत्रांकडून सांगण्यात येत होतं. त्यानंतर दिगंबर कामत आणि त्यांच्याबरोबर काही काँग्रेसचे आमदार हे भाजपच्या संपर्कात असल्याचं भाजपच्या सूत्रांकडून सांगण्यात आलं आणि त्यानंतर ह्या ज्या राजकीय घडामोडी ज्या आहेत त्या वेग आलेल्या आहेत.
हम्म हम्म
जसं दिगंबर कामत भाजपमध्ये जाणार अशा पद्धतीची शक्यता ज्यावेळी वर्तवण्यात आली त्यानंतर लगेच काँग्रेसनं या संदर्भात एक प्रतिक्रिया जी आहे ती दिलेली आहे.
हम्म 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 नक्की.
काँग्रेसचं म्हणणं आहे की दिगंबर कामत आणि काँग्रेसचे आमदार कुठल्याही भाजपच्या संपर्कात नाही आहेत, आम्ही आमचं जे संख्याबळ आहे ते टिकवून आहोत, मात्र भाजपला भीती आहे की आपलं सरकार जाणार, त्यामुळे भाजप सध्या अशा पद्धतीच्या अफवा पसरवत असल्याचं काँग्रेसचा दावा आहे.
हम्म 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 हम्म
त्यामुळे इथलं राजकारण जे आहे ते तासागणिक बदलताना पाहायला मिळतंय.
हम्म धन्यवाद प्रणव, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.
तर हिमाली.